नमस्कार. भारतीय संविधान समर्थक युवा टास्क फोर्सच्या नांदेडच्या वतीने विविध उपक्रम राबवून भारतीय संविधान दिन साजरा. सामाजिक समता, बंधुभाव, न्याय, राष्ट्रीय एकात्मता आणि सर्वांना समान संधी देणारे भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राष्ट्राला अर्पण केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी झाली. मात्र अद्यापही देशातील अनेकांना माहिती नाही. आपल्या देशाचा संपूर्ण राज्यकारभार ज्या भारतीय संविधानावर चालतो, जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राची सर्वात मोठी राज्यघटना म्हणून जिचा उल्लेख केला जातो, ती राज्यघटना लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस अथक परिश्रम करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहिले. भारताच्या लोकशाहीचा आत्मा भारतीय संविधान.
म्हणून आमंत्रित केलं होतं.
उद्घाटक माननीय अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड जिल्हा.
काही कारणास्तव एस पी साहेब.
अध्यक्ष व मुख्य व्याख्याते डॉक्टर प्रकाश मोगले, ज्येष्ठ समीक्षक व विचारवंत. विषय: संविधान आणि आमची जबाबदारी. विशेष उपस्थिती माननीय राजेश्वर हत्ती आंबिले पालमकर, मुख्य संपादक, लोक अपेक्षा.
सामाजिक, आर्थिक
समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय आमची ओळख, आमची जबाबदारी.
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा.
आयोजक भारतीय संविधान समर्थक युवा टास्क फोर्स नांदेड. अध्यक्ष निखिल अशोक हौसरे, उपाध्यक्ष शुभम केशव.
युवा टास्क फोर्सच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सदस्यांचं या निमित्तानं मी अभि अभिनंदन करतो. वंचितचे डायनामिक जिल्हाध्यक्ष माननीय राजेश्वरराव पालमकरजी, उपाध्यक्ष नंदन नांगरे सर, युवा अध्यक्ष आकाश रूपक जोंधळे, हि हिमायतनगरचे पदाधिकारी आणि धनेगाव सुमेधनगर येथील उपस्थित बंधू बहिणींनो, या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी गर्दी केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, या संविधानाच्या अंमलबजावणीचा हा दिवस होता. हा सर्व बौद्ध वस्त्यामध्ये नव्हे तर सर्व भारतीय समाजाने सुद्धा दिवाळी दसऱ्यासारखा साजरा केला पाहिजे होता, परंतु ते अजून काही लोक अज्ञानात आहेत, त्यामुळे त्यांना या दिनाचंही महत्त्व माहिती नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांचंही महत्त्व माहिती नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकार्यामुळं जो समाज सुबुद्ध झाला, शिकला, सवरला, त्याला याचं भान असल्यामुळं आंबेडकरी वस्त्यांमध्ये हा दिवस आजही फार मोठ्या प्रमाणात सणासारखा साजरा होतोय आणि तो झालाही पाहिजे. कारण त्या दिवसापासून नागरिकत्वाचे जे नियम आहेत आणि नागरिकत्वाचे जे हक्क आहेत, अधिकार आहेत, ते स्वातंत्र्यानं आम्हाला दिलेले आहेत. स्वातंत्र्यापूर्वी इथे सगळी सरंजामशाही होती.
साडेपाचशे संस्थानं होती. या संस्थानांचे राजे महाराजे हे वेगवेगळ्या स्टेटचे राज्य असल्यामुळं आणि त्यांची प्रजा एक नसल्यामुळं त्यांचे वेगवेगळे कायदे कानून होते. त्यामुळं पंजाब पतियाळाचा जो कायदा आहे तो निजामाकडे नव्हता, निजामाचा कायदा गुजरातमध्ये नव्हता. या सर्व देशाला एक राष्ट्र, एक नेशन, वन नेशन बनवण्याचं काम या कायद्याने आणि संविधानाने केलेलं आहे आणि त्यामुळं त्याचा जय जयकार गौरव झाला पाहिजे. धनेगाव येथील सुमेधनगरच्या सुबुद्ध नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी ही संधी आम्हाला मिळवून दिली या निमित्त बोलण्याची, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
सर, आज सव्वीस नोव्हेंबर निमित्त आपली उपस्थिती आहे, काय सांगा?
आज नांदेड सिडको जवळील ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत धनेगाव येथे युवा टास्क फोर्सच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या संविधान दिनानिमित्त प्रमुख व्याख्याते म्हणून doctor Prakash Mogle sir, Nandan Nangare sir, या परिसराचे डी वाय एस पी शिंदे साहेब आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. संविधान दिनानिमित्त आज या परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं. भारतीय संविधान दिन म्हणून संबंध देशभर दिवाळीपेक्षाही मोठा दिवस साजरा झाला पाहिजे. देशामध्ये सण उत्सव साजरे करत असताना ज्या दिवशी खरं काही देशासाठी काही चांगलं झालं असेल तो दिवस म्हणजे आनंदाचा, उत्सवाचा असतो. आज आमच्या देशाला भारताचं संविधान मिळालेलं आहे आजच्या दिवशी, म्हणून संविधान दिन आमच्यासाठी इतर सणापेक्षा कितीतरी पटीने मोठा दिन आहे, स उत्सवाचा दिन आहे. म्हणून येणाऱ्या सव्वीस जानेवारीलाही लोकांनी दिवाळीपेक्षाही मोठा घरावर जसे दिवाळीला दिवे लावतो त्या पद्धतीने दिवे लावून घराची रंगरंगोटी करून नवीन कपडे घालून सव्वीस जानेवारी स्थापन केली पाहिजे, साजरी केली पाहिजे, उत्सव साजरा केला पाहिजे. या तरुणांनी आज इथे मोठ्या उत्सवात एक जबाबदारी शिव करून संविधानाची ताकद सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आपली जबाबदारी काय आहे संविधानांची, तरुणांची, ही दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणून आज अशा पद्धतीचे कार्यक्रम सर्व नांदेड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, देशामध्ये साजरे झाले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला युवा टास्क फोर्सनं आम्हाला बोलवलं, त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.